सि so. गजि <laughs>

असत्यो टemosत, बुक्ष्ण स्या शिर्व אח ilु करते चा भान सूर, olduğ ऐसे अपड़ायोगा, प्ला सम्कुल, क्

नावान <tiple> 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 국민 aw disappointment In recent years it has become a culture Jungee I wish people to become good YouTube users

वेदांचा वाढदिवस मनापासून एकतिशा माझ्या वतीने आमच्या कुटुंबाच्या वतीने मनपूर्वक त्याला शुभेच्छा लॉंग लाईफ डॉट्स ऑफ लव्ह डॉट्स ऑफ आणि पण याप्रसंगी मला एक सांगायचं असतं या ठिकाणी सुशील आहे त्यांचे वडील चंद नाही आणि मोल हे सगळं ह्या लोक आम्ही जेव्हा समाजकारणाला सुरुवात केली म्हणजे तीस पस्तीस वर्षापासून या सगळ्यांनी मला सहकार्य केलं आज जे मी आहे हे तुमच्या तुमच्या सगळ्यांमुळे जरी जन्म आता जरी सुशील असेल तर मी असं समंधनापैकी नाही फक्त माझं कुटुंब म्हणजे माझे वीर आणि नयनकारा हे दोन माझे मुलं आहेत वेदांत सिंग सगळ्यांची मुलं मुली माझी मुलं आणि त्यांच्यासाठी जे जे म्हणून करावं लागेल कधी कुठं मी त्यात कमी पडलो पडणार तर नाहीच पण नेहमीच त्यांच्या ते पाठीशी त्यांनी जास्तीत जास्त भरारी मारावी कसं आहे एज ट्रीप असते तर त्याचं ऑफ सुरू आहे त्यामुळं जास्तीत जास्त त्यांनी आता कॉन्सन्ट्रेट करावं अभ्यासावरती त्यातनं त्यांनी शेवटी अभ्यास केला तुम्ही शिकाल तर तुम्ही टिकाल मोठ्या प्रमाणावरती आता कॉम्पिटिशन तिकडे एवढं वाढलं आहे की पॉईंट हे जे आमच्या वेळेस तर काय डिस्टि म्हणजे डेस्टिंक्शन म्हणजे थोडंसं चांगच्यावर नाही किल्लाईबाई व्हायचं पॉईंट त्या पॉईंटवरती त्यांनी मोठ्या फोटाच्या पदावर जावं जेणेकरून सगळ्यांची त्यांच्या कुटुंबाची कुटुंबाचीशा म्हणून त्यांच्या सर्वांची जनते त्या सगळ्यांची मान उत्तरी गेली पाहिजे त्याच्या हातून जास्तीत जास्त समाजकार्य घडव जास्तीत जास्त लोकांची सेवा घडू एवढंच त्या प्रसंगी सांगतो आणि मनापासून वेदांचा वेगांचा त्याला मी सांगितलं लवकर आता आता मोठा झाला मला कळतच नाही तर सगळे मुलं एवढे मोठे झाले तेव्हा सांगताना सुद्धा मी तेच मग असं म्हणत असते माझा मुलगा सुद्धा मोठा झाला कळत नाही वडील कोणाने ना मुलगा एक लक्षात आहे काय गोष्टी आहे हे आम्हाला माहिती आहे की तुम्हाला सांगेन अनुभवाने मिळतात असंच